Hi, welcome to my new home. मी म्हटली होती की मी होम टूर देणार आहे माझ्या नवीन घराचं, कारण की मी खूप जागेवर मेन्शन केलं आहे की मी नवीन घर घेतलं आहे, नवीन घर घेतलं आहे, बट मी अजूनपर्यंत दाखवलं नाही माझं घर ॲक्च्युली कसं दिसतं ते. So before beginning with this video मी तुम्हाला बाहेरचा कॉर्नर दाखवते. मी लास्ट व्लॉगमध्येच सांगितलं होतं, सेलिब्रेशन व्लॉगमध्ये अक्षय तृतीयाचा, तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज जाऊन या. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि इन्फो बॉक्समध्ये देखील देणार आहे. सो मी लास्ट टाईम सांगितलं होतं की मी 6th फ्लोअरवर राहते आणि आमच्या इथे 1 फ्लोअर 1 फ्लॅट आहे. सो इथे फक्त मी एकटीच आहे 6th फ्लोअरवर. I know dream feels, but yes. तर ही इकडे अशी एक लिफ्ट आहे. ओके, लिफ्टमधनं एंट्री केलं की हा मोकळा पॅसेज आहे जो मी लास्ट व्लॉगमध्ये पण दाखवला होता. प्लीज शूज इग्नोर करा, कारण की घर आहे, पसारा असणारच थोडासा. हे आहे the very welcoming आणि मराठमोळा असा टच आम्हाला घराला द्यायचा होता. आणि आम्ही प्रॉपर महाराष्ट्रीयन्स आहेत. सो आणि आमच्या घरात सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना फार मानतात, एस्पेशली माझे पप्पा. सो आम्ही ही नेम प्लेट राजमुद्राला हे करून बनवली, कस्टम मेड आहे पूर्ण. इथे मम्मीचं नाव आहे, पप्पांचं नाव आहे आणि फ्लॅट नंबर आहे. Okay, so coming towards this side, आता हा पूर्ण टाईल्सनी हे केलेलं आहे, त्यांनी कवर केलेलं आहे, पूर्ण वॉल पूर्ण टाईल्सनी केलेली आहे आणि that is my favourite part. या घरात सगळ्या ठिकाणी टाईल्स लावली आहे, easy to clean, you know Indian people. आणि आता घराची पूजा एक महिना झाली आहे. So this is the निशाणी <laughs> माझी नाही आहे, मम्मी पप्पांची. हा एंट्रन्स तुम्ही बघितलाच, दरवाजा आहे हा, इथे उंबरा आहे, याच्यात पण हा पण कस्टम मेड आहे जो उंबरा आहे तो. इथे डिझाईन आहे which is sort of mandala design आणि ते सगळं, आणि पावलं. चला, आणि वरती गणपती कंपल्सरी लावतो आपण पूजेच्या वेळेस, तर गणपती पण लावलेला आम्ही. Let's go inside.
Come. तर हा 3 BHKचा मोठा फ्लॅट आहे आमचा आणि आनंद फार होतो मला सांगायला, कारण की खूप सुंदर फ्लॅट आहे, म्हणून मी खूप एक्सायटेड होऊन तुम्हाला सांगते. सो हा आहे माझा spacious hall, the most favourite thing या घरातलं कोणती असेल माझी, तर तो हा हॉल आहे. Let's go. तर हा डायनिंग टेबल आहे, ग्रे मार्बल, पूर्ण ग्रे मार्बल आणि ग्रे स्टूल्स आणि चेअर्स वगैरे. हा असा मोठा डायनिंग टेबल आहे जिथे 6 जण बसू शकतात आणि आम्ही त्यालाच मॅचिंग एक छोटंसं फ्लावर पॉट पण ठेवलेलं आहे ग्रे कलरचं. आणि हे जेवढे पण बटन्स आहेत, पोर्ट्स आहेत, ते सगळे ग्रेश आणि थोडंसं ब्लॅकिश मिक्स करून त्या कलरमध्ये ते पूर्ण पोर्ट्सचा कलर आहे, which is something new. ही मोठी विंडो आणि जेवढी मोठी विंडो तेवढा मोठा कर्टन. मला हे फार आवडतं ह्या कर्टन विंडोचं, की इथे तुम्हाला असं थोडं सेलिब्रिटी फील्स वाटतं, असं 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 करायचं आणि हा कर्टन वरती होतो. आता आम्ही रात्रीचं शूट करतोय म्हणून आता हे जेवढं सगळं आहे हे सगळे सिटी लाईट्स आहे नाशिकचे आणि इकडनं पूर्ण सिटी व्ह्यू दिसतो. Sofa, the main element, brown. हे सगळं जे आहे तुम्ही सगळं जे बघताय, sofa, dining table, teapoy, even the rug also, हे सगळं माझ्या दादाचा चॉईस आहे, कारण की why not, graphic डिझायनरचा थोडा फायदा तर उठवलाच पाहिजे. फ्रीमध्ये काम करून देतात लोक आम्हाला. तर हा green base, sorry, brown base sofa आम्ही इथे डिसाईड केला होता. ऑरेंज बर्न कलरमध्ये आहे हा थोडासा, which is very unique, कारण की लेदरचं त्याला वरतून कवरिंग आहे, म्हणजे काही सांडलं पण तरी ते इझिली क्लीन होऊन जाईल. हा एवढा मोठा रग आहे जो त्यालाच मॅचिंग आहे आणि हा राऊंड टीपॉय, ज्याला इथे एक छोटूसा ड्रॉवर पण आहे जिथे you can keep some short stuff आणि कीज वगैरे सगळं. इकडे येऊया आपण. हा एक कॉर्नर, इकडे आम्ही जे मूर्त्या आणल्या होत्या, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आयडल आहे, मूर्ती आहे आणि हे गौतम बुद्धांचं मूर्ती आहे. इकडे पण राजमुद्राचं ते आम्ही थोडंसं ॲड केलं आहे. हा जो आहे हा लॅम्प आहे जो पप्पांच्याच एका फ्रेंडनी आम्हाला हाऊस वॉर्मिंगच्या दिवशी गिफ्ट केला होता. आणि क्रिस्टलचा मी एक प्लांट घेतलं होतं, which is I think very important आणि ऑस्पिशियस आहे, ज्याच्याने असं म्हणतात की कामनेस अँड एव्हरीथिंग. हा clock again antique piece which I love. माझ्या घरात सगळं अँटिक अँटिक भेटेल तुम्हाला. याला पाहून मला डॉक्टर स्ट्रेंजची आठवण येते, मार्वल युनिवर्स.
इकडे आहे शिवाजी महाराजांचीच फ्रेम आहे ही पण. I guess ही राज्याभिषेकची फ्रेम आहे, if I am not wrong. तर ही एक फ्रेम आहे आणि इथे झाड होतं, डोंट ते थोडंसं झालं त्याच्यासोबत. इकडे TV, हा टेम्पररी बेस आहे, नंतर आम्ही मोठा घेणार आहे. ॲम्प्लिफायर, साऊंड बार, because माझे दादा आणि पप्पा फार शौकीन आहेत गाण्यांचा आणि यांचं. हे शोपीसचं एक झाड आहे. आपण इकडे जाऊया. हे पण दादाच्या फ्रेंडनी गिफ्ट केलेलं आहे आणि मला हे फार आवडतं. मी घडी घडी मम्मीला त्रास देण्यासाठी वाजवते. सी, खूप छान दिसतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, थांब बाबा तू थांब, ही जी कमान आहे, जी पिलर आहे, हे फक्त आमच्याच फ्लॅटला एवढी मोठी कमान आहे की भारी वाटतं, एकदम छान वाटतं. इथे एक लाईट पण आहे, हिचा पण कलर चेंज होतो, मल्टी कलरची लाईट आहे. Let's come here. आता हा आहे किचन एरिया. ठीक आहे, किचन एरियामध्ये सगळ्यात पहिले एंट्री केली की फ्रीज आहे. हा फ्रीज पुण्यावरनं चोरला आहे माझ्या रूममधनं लोकांनी, माझ्या घरच्यांनी, बट ठीक आहे. <laughs> माझ्या फ्रीज मॅग्नेट्स मिसिंग आहेत, बट आम्ही नंतर लावूच. हा फ्रीज आहे. त्यानंतर हा पुन्हा एल शेपचा किचन आहे. ही ट्रॉली आम्ही इथे परत कस्टम मेड आणि सगळ्यांनी घरच्यांनी डिसाईड करून हा कलर चॉईस केला होता. I guess it is grey का काहीतरी कलर आहे, मॅट फिनिशिंग. तर ही ट्रॉली आहे आणि इकडे पण पूर्ण किचनमध्ये टाईल्स लावलेले आहेत, कारण की काहीही झालं तर आपल्याला व्यवस्थित क्लीन करता येईल. तर इकडे आता तुम्ही विचार करा कर्टन्स का आहे, कारण की tent and we have extra storage space to keep. इकडे सगळे डब्बे, त्याच्यात जे एक्स्ट्रा धान्य आहे किंवा उन्हाळ्याचं जे आपण बनवतो चकली पापडी वगैरे, ते सगळं ठेवलेलं आहे मम्मीनी. एक्स्ट्राचं सामान is here. इकडे पण एक स्टोर रूम आहे, याच्यात पण सामान आहे, but it's better not to show. <laughs> याच्यात पण सामानच आहे बरंचसं. आता इकडे जाऊया आपण. ही किचनची गॅलरी आहे. ओके, आता थोडंसं शांतता आहे कारण की रात्री फार झाली. तर इकडे आलं तर पहिली तुळस इम्पॉर्टंट. हे पूर्ण व्ह्यू आहे, इकडनं पण फार सुंदर व्ह्यू दिसतो सकाळी. जर तुम्ही बघितलं ना, लास्ट व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं सन स्लॅबवाले फोटोज मी नक्की घेऊ शकते, असं ऊन येते इथे 9 वाजता पण. हे वरती इथे लाईट्स लावलेले आहेत. I guess हे सनमाईक आहे वुडन टाईप्समध्ये, हे सगळं आहे. हा वॉशिंग एरिया आहे. इकडे तुम्ही बेसिक वॉशिंग मशीन किंवा कपडे जर तुम्हाला धुवायचे असतील तर you can do that.
Let's go. किचनमध्ये जर तुम्ही फर्स्ट टाइम एंट्री मारता तर डाव्या बाजूला पण एक रूम आहे आमची. This is your नट्टाठट्टा करायचा एरिया. इथे मस्त मिरर लावलेला आहे. बाहेर अजून जॉईन नाही केली आहे, सो आम्हाला माहीत नाही अजून तिथे किती सुंदर सुंदर लाईट्स आहेत, बट इन फ्युचर तुम्ही बघाल मला ब्लॉग करताना. इथे मस्त टाईल्स वगैरे लावलेले आहेत. This is basic. इथे पण आम्ही खाली ट्रॉली वगैरे करून घेतलेली आहे टू कीप एक्स्ट्रा स्टोरेज. इकडे एक कॉमन वॉशरूम आहे. Let's go. आणि इकडे आहे सुंदरसं एकदम फेवरेट एरिया. अजून हे कॉमन बेडरूम आहे, गेस्ट रूम आपण म्हणू शकतो. बट इथे स्पेशल एक गोष्ट आहे, which is एवढा मोठा देवघर. हा एवढा मोठा देवघर आम्ही बनवून घेतलेला आहे. त्याला फार दरवाजे पण आहेत टू क्लोज रात्रीचं, कारण की आपण म्हणतो रात्रीचं बंद करून ठेवतात, तर त्याला दरवाजे पण दिलेत आणि ओपन करायला. इथे पण आम्ही मस्त लाईट लावली, अशी मस्त फुलांची लाईट, एकदम फॅन्सी. दिया वगैरे आहे, नंतर समया आहेत आणि मोस्ट फेवरेट is श्रीकृष्णांची मूर्ती आहे, जी फार सुंदर दिसते. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि बाकीचं सगळं आहे. गणपती पण आहेत आपल्याकडे छोटेसे क्यूट. तर देवघर आपला बघून झाला आहे. इकडे पूर्ण शुभ लाभ वगैरे डिझाईन, हे पण कस्टम मेड आहे. डिझाईन आम्ही डिसाईड केली होती की डोर्सवरती कोणती जाईल असं. इकडे पण विंडोज आहे, कर्टन्स आहे. पण पुढे जाऊयात. माझ्याकडे खूप स्पेशल अजून एक दुसरी गोष्ट आहे तुम्हाला दाखवायला. The very precious again. मी म्हणली होती माझ्या घरात खूप अतरंगी गोष्टी सापडतील. ही पण बैलगाडी बनवून घेतलेली आहे आणि ही आमच्या पूजेच्या वेळेस सुद्धा होती. ही सगळ्यात I guess म्हणजे खूप बरीच मोठी आहे, त्याच्यात पूर्ण टिपॉय घेऊन टाकलाय बैलगाडीने. बट खूप छान अशी ही बैलगाडी बनवली आहे. If possible ज्यांनी बनवली मी तुम्हाला त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की प्रोव्हाइड करेल. इथे असं छोटेसे शेतकरी, the male female आणि त्यांचा छोटासा पोरगा पण आहे, त्याला बादली पण आहे खाली बैलगाडीला. आणि ही जड प्रचंड आहे आणि ते खुळखुळं पण आहे वाजवायला. तर आता फर्स्ट रूम जी आहे ती मम्मी पप्पांची रूम आहे. या मध्ये या. इग्नोर पसारा, उद्या मी Qatar ला चालली, सो मला थोडं सूटकेसेस आहे. पहिले तर फ्लोरिंग, मला या रूममध्ये फक्त फ्लोरिंग आवडते, कारण की I am partial माझ्या रूमबद्दल, म्हणून हे फ्लोरिंग फार सुंदर आहे. इकडे कबर्ड्स आहे जे टेम्पररी आम्ही ठेवलेले आहे, कारण की बरंचसं फर्निचर आम्ही नंतर करणार आहे, कारण की ॲज सच आमचं इथे एवढं येणं जाणं नसणार. इथे वॉशरूम आहे अगेन आणि हा आहे मम्मी आणि पप्पांच्या बेडरूमचं गॅलरी आहे ही.
पण वन साईडच ठेवूया सध्यापुरती तरी. आमच्या बेडरूमची गॅलरी आहे आणि इथे फार सुंदर हवा येते, म्हणून इथे गरम व्हायचा प्रश्नच नाही आहे. इकडनं सगळे सिटी लाईट्स दिसतात, मुंबईला जायचं पूर्ण लाईटिंग वगैरे, डोंगर वगैरे सगळं दिसतं इकडनं. सकाळी मी सकाळचे क्लिप्स पण दाखवेल. इकडे पण सेम लाईट्स वगैरे, सनमायका अगेन सेम आहे, तर गॅलरीचं स्ट्रक्चर सेम ठेवलेलं आहे. पण मध्ये जाऊया. जसं मी म्हटली, आम्ही फक्त मॅट्रेस आणून ठेवली आहे, आम्हाला प्रॉपर फर्निचर अजून करायचं बाकी आहे. त्यांचा रूम बघून झाला, आता माझा रूम बघू, माझा आणि दादाचा रूम. सॉरी दादा, ते कसं आहे, मालकिनीला मालकिनीचा रूम बोलायची सवय लागली. हा आमचा रूम आहे, माझा आणि दादाचा. तर the best thing इथे आहे व्हाईट फ्लोरिंग, व्हाईट टाईल्स आहेत. इथे पण सेम बोर्ड्स आहे, पोर्ट्स आहे, फुट लॅम्प आहे. इकडे पण कर्टन्स वगैरे सेम ठेवलेलं आम्ही तिन्ही रूम्सचं सेम नेटेड कर्टन्स व्हाईट कलरमध्ये, कारण की आम्ही विचार केला की घरात जर आपण व्हाईट कर्टन्स ठेवले ना तर घराला अजून चांगला लुक येतो. आणि नेटेड याच्यासाठी की घरात नॅचरल प्रकाश यावा म्हणून ते थोडं हलके फुलके पडदे आहेत, you know, आणि टॉप टू बॉटम पडदे. The best thing about them is इकडे पण मॅट्रेस आम्ही ठेवलेली आहे सेम अगेन. इकडे डबल अजून एक विंडो आहे, तिकडे एक अजून वॉशरूम आहे, बेडरूमला अटॅच वॉशरूम आहे. आणि वरची सिलिंग दाखवा कॅमेरा वुमन. बेस्ट पार्ट मला आवडतं ह्या रूमचं, which is ceiling. आणि ही आहे आमच्या रूमची गॅलरी. चलो, किती हवा येते बघितलं ना. आणि माझ्या गॅलरीचा बेस्ट पार्ट असा आहे की म्हणजे सगळं तर सेम आहे. बेस्ट थिंग is जेव्हा तुम्ही इथे सकाळी येतात, अर्ली मॉर्निंग तर मी अजून काही उठलेली नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मी किती वाजता उठते ते, बट इकडनं अर्ली मॉर्निंग सनराईज आणि संध्याकाळचं सनसेट, माझ्या फ्रेंड्सला माहिती आहे ज्यांना मी स्नॅप्स पाठवते, संध्याकाळचा सनसेट आणि सकाळचा sunrise is a must watch. आणि तो माझ्या बाल्कनीमधनं दिसतो. बस, मला अजून काही नाही पाहिजे. आत्ता पण रात्रीचं तुम्हाला चंद्र दिसत असेल माझ्या मागे, खूप छान व्ह्यू येतो इकडनं. आणि तिकडे पण बरंचसं सराउंडिंग आहे, लाईट्स आहे, इकडनं पण तुम्हाला लांब लांबपर्यंत व्ह्यू दिसतो, सिटी व्ह्यू दिसतो. सी, इथे चंद्र दिसतो आणि सगळं सिटी व्ह्यू इकडनं पण दिसतो.
इथे मोस्टली बंगलोज, बिग फ्लॅट्स या गोष्टी जास्त आहेत. आणि इथे थोडंसं बेस्ट पार्ट आहे इकडे शिफ्ट होण्याचं, which is इकडे फार्मिंग पण आहे, म्हणजे फार्म्स आहेत अजून, जे की ते पाहून भारी वाटतं. It is a bit underdeveloped, but या गोष्टी मला चांगलं वाटतं, कारण की आम्ही जसं मी पुण्यात असते, माझा दादा जयपूरमध्ये असतो. सो ही एक शांत जागा आहे जिथे येऊन हे ना आपण असं रेस्ट करू शकतो किंवा वेकेशन्सला आल्यावर तुम्हाला थोडी शांतता पाहिजे असते भागदौड जिंदगीपासून, तर this is the best place. If you are looking for something like this in Nashik, मग मला आणि you can book your flat if you want to. तर हे सगळं आहे. हा होता माझा छोट्यासा घराचा होम टूर. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि मी रात्रीच्या किती वाजता, 11 वाजता हा व्हिडिओ शूट करते, कारण की उद्या सकाळी आम्ही अर्ली मॉर्निंग Qatarला जाणार आहोत. सो मला होम टूर शूट करूनच जायचा होता, कारण की मी प्रॉमिस केलं होतं की बिफोर गोईंग मी एकदा तरी नाशिकची last video which will be माझ्या घराचा होम टूर दाखवणार आहे. सो ॲज प्रॉमिस मी घराचा होम टूर लास्ट मिनिट का होईना बट शूट केला आहे तुमच्यासाठी. So that's it for today's video. If you guys enjoyed watching this video, तुम्हाला माझा होम टूर आवडला असेल, माझं घर आवडलं असेल, so please like, share and subscribe to my channel down below. आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला अजून काय काय नवीन बघायला आवडेल. That's it for today's video. I'll see you guys in my next one. Till that then, bye.